जळगावमधील आर आर विद्यालयात खेळताना नववीचा विद्यार्थी कल्पेश इंगळे याचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत झालेल्या भांडणात मारहाणीदरम्यान मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणात मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याविरुद्ध जिल्हापेठ पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शाळेत खेळत असताना कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या विद्यार्थ्यासोबत वाद झाला. या वादातून झालेल्या मारहाणीत कल्पेशचा मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. या घटनेबद्दल पोलीस नेमकं काय म्हणाले पहा.
जळगाव शहरातील एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्याचा दुसऱ्या विद्यार्थ्याने केलेल्या मारहाणीत मृत्यू झालेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काय नेमकं प्रकार होता?
काल दिनांक अकरा रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे, त्याची चक्कर येऊन मयत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती. तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती. त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानंदनगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुन्हा नंबर एकशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा P S I Gopal Deshmukh करत आहेत.
सर, यात आता किती जणांवर गुन्हा दाखल झाला आहे?
सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे. त्याला ताब्यात घेऊन आपण जुवेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर करतो.
सर, या शाळा प्रशासनावर काही कारवाई होईल सर?
याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. त्याच्यात जे निग्लेक्ट ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल.
सर, आपण या ठिकाणचा डी व्ही आर सुद्धा ताब्यात घेतला होता, त्याची पण तपासणी केली, त्यात काही काढून आलंय का सर आपण C C T V footage काही?
ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले D V D C C T V footage जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्यात छेडछाड होऊ शकते. या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते, त्याची तपासणी सुरू आहे. त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता, त्याच्यामुळे ते छेडछाडीचा किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही.
संपे आरोपींना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात नाही घेण्यात.
भूमिका पालकांनी घेतलेली आहे.
अ, तसं नाही आहे. काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली, त्याच्यावर त्यांचं समाधान झालं. जे या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी अ, फिर्याद दाखल केली, रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे. पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन तिथं अंत्यविधीसाठी गेलेले आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.